नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामीमयी मंगला चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजचा अनुभव आपल्या नाशिकच्या चंद्रकला इप्पर ताईंचा आहे. या ताईंचं संपूर्ण कुटुंब, या ताई आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब पुराच्या पाण्यामध्ये अटकलेलं होतं आणि त्या पुराच्या पाण्याच्या एवढ्या मोठ्या संकटातून या ताई आणि यांचं संपूर्ण कुटुंब सुखरूप बचावलेलं आहे, फक्त आणि फक्त आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांमुळेच. आणि आज मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत आज या ताईंचाच अनुभव सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चंद्रकला ताई म्हणतात की आमच्या घरात लहानपणापासूनच दत्तप्रभूंची सेवा केली जायची आणि त्यामुळे माझ्या मनावर सुद्धा आपोआप ते दत्तप्रभूंचे संस्कार हे लहानपणापासून होतच गेलेले होते. आणि त्यानंतर आम्ही थोडेसे मोठे झाल्यानंतर माझा जो काही मोठा भाऊ होता तो मोठा भाऊ परमपूज्य मोरेदादांच्या संपर्कात आला आणि त्यानंतर मग आमचं जे संपूर्ण कुटुंब आहे ते संपूर्ण कुटुंब आपोआप स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेला लागलं. सगळेजण आमच्या घरातील ज्या काही व्यक्ती होते ते सगळेजण स्वामी समर्थ महाराजांची सेवा करू लागले आणि त्यामुळे माझ्या मनावर सुद्धा स्वामी समर्थ महाराजांच्या ज्या काही सेवा आहे त्यांचे आपोआप संस्कार होऊ लागले आणि मी सुद्धा त्या सेवेमध्ये ती सेवा करू लागली. त्याच्यानंतर मग माझं लग्न झालं आणि माझं लग्न झाल्यानंतर माझी जी काही सासरकडची मंडळी होती त्या सासरकडच्या मंडळीला सुद्धा मी स्वामी सेवेत आणलं. त्यानंतर मग मला मुलगा झाला आणि मग मध्यंतरी माझ्या मुलाने म्हणजे काही वर्षांनी माझ्या मुलाने कार घेतली आणि कार घेतल्यानंतर माझा मुलगा नाशिकहून नांदगावकडे यायला निघाला आमच्याकडे. मग तो नाशिकहून आमच्याकडे नांदगावला आला आणि मग आम्ही जी काही कार होती त्या कार कारचं औक्षण केलं, ओवाळलं वगैरे. आणि मग माझ्या मुलाने मुलाने ठरवल्याप्रमाणे त्याचं म्हणणं की आता आपण नस्तनपूरला शनी महाराजांच्या दर्शनाला जाऊया असं ठरल्याप्रमाणे मग आम्ही गाडीमध्ये बसलो. साधारण सायंकाळी सात वाजेच्या दरम्यान आम्ही नस्तनपूरकडे निघालो आणि मग औरंगाबाद रोडला मध्य जे काही मन्याड नदी आहे त्या मन्याड नदीवरच्या पुलावरतून जर आम्ही गेलो असतो तर आमचं चार ते पाच किलोमीटर अंतर नस्तनपूरकडे जाण्यासाठी वाढलं असतं. आणि म्हणूनच मग आम्ही आमची गाडी बाभळवाडी मार्गे टाकली आणि बाभळवाडी मार्गे गेल्यानंतर पुन्हा मन्याड नदीला लागूनच एक छोटासा पूल वजा फरशी, आपण फरशी म्हणतो बघा, एक अशी छोटी असते ती, तर त्याच्यावरतून आमची गाडी घातली आम्ही. तर आमची गाडी जेव्हा त्या पुलावर गेली आम्हाला पुराच्या पाण्याची पुराच्या पाण्याची जाणीव झाली आणि मग आता आम्हाला वाटलं आता काही खरं नाही आहे आपलं. आणि आमची गाडी नेमकी म्हणजे त्या फरशीच्या मध्यभागीच उभी होती आणि अचानक आमची गाडीसुद्धा तिथेच बंद पडली. म्हणजे काही केले आम्हाला ती गाडीसुद्धा पुढे नेता येत नव्हती. आणि मग पाऊस तर इतका जोरात कोसळत होता की आम्ही अक्षरशः गाडीच्या काचासुद्धा पूर्णपणे बंद करून घेतलेल्या होत्या आणि पुराचं पाणी वाढतच जात होतं वाढतच जात होतं आणि अक्षरशः ते पाणी ना आमच्या गाडीच्या दरवाजापर्यंत येऊन लागलं.
आता काय करावं आम्हाला काहीच सुचत नव्हतं आणि नेमकं माझ्या हातात आहे ना जपमाळ होती स्वामी समर्थ महाराजांची आणि मग मी त्या क्षणी स्वामी समर्थ महाराजांचा जप सुरू केला, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा. आणि माझ्या पतीच्या खिशामध्ये सुद्धा गाडीचे जे संरक्षक यंत्र असतं ते संरक्षक यंत्र होतं आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा माझ्या पतीच्या खिशामध्ये फोटो होता. मग माझ्या मुलाने काय केलं, गाडी अचानक बंद पडलेली होती, आता शेवटचा एक उपाय म्हणून माझ्या मुलाने महाराजांच्या फोटोचं दर्शन केलं आणि गाडी जोरात सुरू केली आणि खरंच गाडी चालू झाली त्या क्षणी. आणि माझ्या मुलांनी क्षणाचाही विचार न करता जोरात किनाऱ्यावर गाडी नेली आणि आम्ही सुखरूप त्या पाण्यातून, त्या पुराच्या पाण्यातून बाहेर येऊन पोहोचलो. वास्तविक त्याच्या चार पाच दिवस आधीच त्याच फरशीवर एक तांदूळांनी भरलेला जो काही ट्रक होता तो पुराच्या पाण्यामुळेच पलटी झालेला होता. आता त्या ट्रक पुढे तर आमची गाडी काहीच नव्हती, म्हणजे आमची गाडी, आमची कार अक्षरशः इतकी हलकी असून सुद्धा एवढ्या मोठ्या पुराच्या पाण्यामधून सही सलामत वाचून आम्ही किनाऱ्यावर आलेलो होतो. हे फक्त आणि फक्त आम्ही केलेल्या स्वामी समर्थ महाराजांच्या जपामुळेच ही सगळी जी काही किमया होती ती स्वामी समर्थ महाराजांचीच होती आणि गुरुमाऊलींचे आमच्यावर हे उपकार होते असंच मी मानेल की त्यांनी म्हणजे महाराजांचं जे काही नामस्मरण आम्ही केलं फक्त त्या नामस्मरणामुळे महाराजांनी आम्हाला एवढ्या मोठ्या संकटातून बाहेर काढलं. तर असा चित्तथरारक असा अनुभव या नाशिकच्या ताईंना आलेला आहे. या ताईंवर एवढं मोठं संकट आलेलं असतानाही महाराजांनी त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला अक्षरशः म्हणजे सुखरूपपणे किनाऱ्यावर सोडलेलं आहे. हे फक्त महाराजांच्याच नामस्मरणामुळेच शक्य झालेलं आहे. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या महाराजांसाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. तुमच्या जर काही समस्या असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे यापुढीलही व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.